आगामी गणेशोत्सवानिमित्ताने उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजच्या सुमारास आगामी गणेशोत्सवानिमित्ताने शिरपूर शहर पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली व पोलीस निरीक्षक के के पाटील, A P I Hemant Patil, P S I Hemant Khairnar, Sandeep Darwade आणि शहर व तालुक्यातील गणेश मंडळाच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीत गणेशोत्सवानिमित्ताने गणेश स्थापनेपूर्वी, गणेश उत्सव दरम्यान आणि गणेश विसर्जनाच्या वेळी घ्यावयाची दक्षता याबाबत मार्गदर्शन करीत शिरपूर शहर हे शांततेचे व विकासाचे प्रतीक असल्याने सर्व धर्मियांकडून गणेशोत्सव उत्साहात व शांततेत आणि नियमानुसार व पर्यावरणपूरक आणि समाज प्रबोधन विषयक जनजागृती करीत गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले. तर गणेशोत्सव साजरा करण्यासाठी येणाऱ्या अडचणींबाबत विविध समस्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी मांडल्या. या प्रसंगी गणेश मंडळाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, पोलीस बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिरपूर शहर पोलीस स्टेशनला आगामी गणेशोत्सव व इतर सणांबाबत अ, महत्त्वाची अ, गणेश मंडळाच्या विशेषतः अ, पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची मिटिंग घेण्यात आली. त्यामध्ये अ, शिरपूर शहराचा आदर्श गणेशोत्सव कसा असावा या अनुषंगाने सर्व गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना अ, काही सूचना आम्ही मी आणि पोलीस निरीक्षक शिरपूर शहर यांनी केलेल्या आहेत. तसेच त्यांचे गणेशोत्सवाबाबतचे अ, काय काय नियोजन आहे त्याबाबतसुद्धा आम्ही माहिती घेतलेली आहे. अ, गणेश मंडळ पदाधिकारी व पोलीस प्रशासन यामध्ये विचारांचं आदानप्रदान व्हावं आणि एकोप्याने अ, जातीय सलोखा टिकून शिरपूर शहराचा गणेशोत्सव दोन हजार चोवीस यावर्षी एक चांगला आदर्श रीतीने साजरा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही सर्व गणेश मंडळ पदाधिकारी यांना आज मार्गदर्शन घेतलं आहे, त्यांच्याशी हितगुज साधलेला आहे.